रोज रोज पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर आजची ही एकदम सोप्या पद्धतीची पाच मिनिटात होणारी पोह्यांपासून नवीन नाश्त्यासाठी रेसिपी आपण पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे छान आपल्याला निवडून घ्यायचे आहेत. नंतर त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून ते आपल्याला छान धुवून घ्यायचे आहेत. तर इथं मी धुवून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामधलं पाणी काढून घेऊया. तर हे बघा, मी इथं पोह्यामधलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून हे पाच मिनटं पोहे भिजत ठेवूयात. हे बघा, पाच मिनटं झालेले आहेत, पोहे पण छान फुललेले आहेत. आता आपण याच्यामधलं सर्व पाणी काढून घेऊया. हे बघा, असं मी सर्व पाणी याच्यामधलं काढून घेत आहे. तर इथं मी सर्व पोह्यांमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये एक उकडलेला बटाटा मॅश करून घालायचा आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला थोडी अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे आणि काही भाज्या घालायच्या आहेत. तर इथं मी एक छोटा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. थोडीशी हिरवी मिरची बारीक चिरलेली घ्यायची आहे. नंतर थोडेसे मकईचे दाणे घेतलेले आहे, हे पण आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि गाजर पण घालून घेऊया. आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालून घेऊया. तर मी इथं अर्धा चमचा जिरं, एक चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे सर्व घालून आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण इथं आता दोन चम्मच बेसन घालून घेऊया. आता हे आपल्याला छान मिक्स करून याचा गोळा करून घ्यायचा आहे. आपल्याला याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे. तर हे बघा, असं मी याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून याचे छान गोल गोल करून तुम्हाला ज्या शेपमध्ये करायचं आहे त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. तर मी इथं गोल बनवणार आहे. याचं आपण टिक्कीसारखा शेप देणार आहोत याला. हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडत असेल त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण सर्व बनवून घेऊया. तर इथं मी दुसरा पण बनवून घेत आहे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने इथं मी सर्व नाश्ता तयार करून घेतलेला आहे. आता हा नाश्ता तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळू शकता आणि तव्यावर थोडंसं तेल घालून फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. तर इथे मी तव्यावर शॅलो फ्राय करून घेत आहे. तर थोडंसं तव्यावर तेल घालून छान तव्याला लावून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपण हे सर्व घालून घेऊया. आता हे आपल्याला छान कमी गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. एकदम कमी तेलात होणारा झटपट असा नाश्ता आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. तर तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. आता हे आपण पलटून घेऊया. बघा, एका साईडने छान रंग आलेला आहे. आता हे पूर्ण आपण तळून घेऊया. तर हे बघा, मी छान दोन्ही साईडनी तळून घेतलेले आहे, छान क्रिस्पी झालेलं आहे. एकदम कमी तेलामध्ये आपण हे छान शॅलो फ्राय करून घेतलेले आहे. आता हे आपण काढून घेऊया. तर हा आपला झटपट पोह्यांचा नाश्ता तयार झालेला आहे. बघा, दिसायला पण छान दिसत आहे आणि खायला सुद्धा तेवढाच टेस्टी आहे.